अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला ज्यांची जन्मतारीख नऊ तारीख आहे, नऊ तारीख अठरा आणि सत्तावीस यांची ह्या जन्मतारीख असेल कोणत्याही महिन्यात, तर अशा व्यक्तींचा स्वभाव गुण कसा असतो. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण अंकशास्त्राबद्दल एक फक्त ढोबळमानाने सांगतोय. मी जसं निरीक्षण केलं किंवा महाराजांनी मला जशी बुद्धी दिली त्याप्रमाणे मी ढोबळमानाने सांगतोय. याच्या पुढचा आपला उपक्रम असणार आहे हस्तशास्त्र. हस्तशास्त्रामध्ये छोट्या छोट्या गोष्टी, सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. आपण जर व्हिडिओ जास्तीत जास्त बघितले, प्रोत्साहन दिलं आणि ही जी माहिती आहे मला जसं महाराजांनी बुद्धी दिली तसं मी सांगण्याचा प्रयत्न करतो. मग हे हस्तशास्त्र आहे ते पण सांगणार आहे, फेस रिडिंगचं ते पण सांगणार आहे, महाराजांनी जशी बुद्धी दिली तसं आपण सांगणार आहोत. पण आज आपण घेणार आहोत ज्यांची जन्मतारीख नऊ आहे, नऊ अठरा सत्तावीस. नऊ बघितला मराठीत असा, इंग्लिशमध्ये असा. नऊ ज्यांची जन्मतारीख आहे ते मंगळ ग्रह. मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली असे लोक येत असतात. तरुण तरफदार, त्यांचं वय किती असू द्या. ह्या नऊ अठरा सत्तावीस ज्यांची जन्मतारीख आहे ती महिला असो, पुरुष असो, मुलगी असो, कोणी असो, ते त्यांच्या वयापेक्षा तरुण दिसतात. तरुण तरुण तडफदार, मंगळ स्ट्रॉंग आहे. मंगळ म्हणजे मंगळ ग्रह असल्यामुळे त्यांना पटकन निर्णय घेता. ते कोणाची बरोबरी करत नाही, कोणाचं अनुकरण त्यांना आवडत नाही. तुम्ही म्हटले असं करा, कधीच करणार नाही. दोन नंबर त्यांचा असेल ते करतील, सात नंबर एकदा करतील, पण नऊ नंबर जे आहे ते कधीही कोणाचं अनुकरण करणार नाही. ते सरळ मार्गे असता, राग खूप येतो, नेतृत्व गुण त्यांच्यामध्ये खूप असतो आणि त्यांना त्यांचं आयुष्य त्यांच्याप्रमाणे जगायला आवडतं, ना की दुसऱ्यांनी सांगितलं त्यांना नाही आवडत. स्वतंत्र प्रिय असता, रागीट असता, राग खूप येतो, त्यांना खोटं बोलल्याचं जमत नाही. जे काही असेल ते खरं दाखवा, बाप दाखवा नाही तर श्राद्ध करा, अशी त्यांची मानसिकता असते. खूप मनाने प्रेमळ असता, रागीट असता, मनाने प्रेमळ पण असता, खूप छान असता. निर्णय घेण्यामध्ये यांचा कोणीही हात धरू शकत नाही. जेवढे काही पोलीस असेल, आर्मी असेल, जेवढे वर्दीचे असेल किंवा जिथं आक्रमण करायचंय, जिकडं ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला जर शौर्य दाखवायचंय, शौर्य दाखवायचंय, आक्रमण करायचंय, काहीतरी करायचंय, पोलीस असेल, आर्मी असेल, नेव्ही असेल, अग्निशामक दल असेल, डॉक्टर असेल, अशा सगळ्या व्यक्ती ज्या असतात ना ते नऊ अंकाच्या अंगलाखाली येत असतात. मंगळ पोलीसमध्ये तर या व्यक्ती जास्त दिसतात ज्यांची जन्मतारीख नऊ अठरा सत्तावीस. पोलीसमध्ये हे लोक तुम्हाला हमखास दिसतील, जनरली दिसतीलच. पोलीसमध्ये जरी असेल हे, पण यांचा दरारा खूप असतो. लोक यांना खूप घाबरतात, यांच्या बोलण्यामध्येच एवढी ताकद असते की लोक यांना खूप घाबरतात. मंगळ म्हणजे अग्नितत्व आहे. अग्नितत्व असल्यामुळे हे अत्यंत क्रियाशील. कोणतंही काम यांना सांगा पटकन ते काम करता आणि यांना सगळ्या गोष्टीचं नॉलेज असतं. लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टीचं यांना नॉलेज असतं. अग्नितत्व आहे, यांना आदेश दिलेला आवडत नाही. तुम्ही जर म्हटले काम करा तर ते कामच नाही करणार. मग यांचा जन्म कोणाचा आदेश पाळण्यात नाहीच आहे, यांचा जन्म दुसऱ्यांना आदेश देण्यात आहे. दुसऱ्यांचं कधीही ऐकणार नाही. हे स्वतःच्या बुद्धीप्रमाणे स्वतःला बुद्धीला रुचेल, बुद्धीला हे होईल तर ऐकतील, नाही तर स्वतःच स्वतःच्या मताप्रमाणे स्वाभिमान त्यांचा खूप असतो. सरळ मार्गी असते, सरळ मार्गी, कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, खरं बोललेलं आवडतं. अग्नितत्व असल्यामुळे यांना अतिविचार करायला नाही पाहिजे. गाडी चालवताना अतिविचार, हे लोक खूप अतिविचार करतात. लोकांचं काय होईल, यांचं काय होईल, त्यांचं काय होईल, हे काय होईल, ते काय होईल, असा विचार हे लोक जास्त करत असतात. अशा व्यक्तींना यश प्राप्त होतं, पण त्यांना यशासाठी खूप झगडा द्यावा लागतो, संघर्ष खूप असतो. अशा व्यक्तींच्या वाटेला खूप संघर्ष असतो. हे व्यक्ती लांबून तुम्हाला खूप हसरे दिसतील, हसताना आनंदी दिसतील, मन समाधान दिसेल. अशा लोकांकडं गाडी असेल, बंगला असेल, हे सगळं असतं. ऐश आराम जिंदगी मस्त. त्यांना राहायला पण खूप छान आवडतं, बाहेर फिरायला आवडतं, मन खूप चांगलं असतं यांचं. पण यांची एकच गोष्ट आहे, ती म्हणजे काय, खोटं बोलणं यांना आवडत नाही. यांना जे काय आहे ते खरं सांगा, सत्यवादी, सरळ, एकनिष्ठ, एकनिष्ठ असतंय. जे काही करणार धर्माच्या पालनानुसार करणार. त्यांना चुकीच्या गोष्टी यांना कधीही करू शकत नाही. अशा व्यक्ती नाही करू शकत चुकीच्या गोष्टी, त्यांचं मनच तयार होत नाही. अशा व्यक्तींचं आयुष्य वाघासारखं असतं. ज्यांची जन्मतारीख नऊ आहे, अठरा आहे, सत्तावीस आहे, वाघासारखं आयुष्य असतं. कसं ते दिसायला असे रागीट दिसतात, स्वतः त्यांचा मूळ स्वभावच रागीट असतो. त्यांचे डोळे बघा, त्यांचे हावभाव बघा, त्यांचं बोलणं बघा, अधिकारवाणी असते त्यांची, म्हणून वाघासारखं आयुष्य असतं त्यांचं. खूप लोक त्यांना घाबरतात आणि त्यांना जे काही आहे ते खरं आवडतं. आणि देवांना पण हेच सांगितलं की आपलं आयुष्य आपण इमानदारी जगलं पाहिजे, स्वाभिमानी जगलं पाहिजे, चुकीचं काम कोणतेही करायला नाही पाहिजे. यांचं तसंच आहे, चुकीचं काम कोणतंही आवडत नाही. पण हे प्रेमाचा झरा असतो, खूप मायाळू असतात, खूप मनामध्ये खूप माया असते यांच्या. यांना जर वाटलं ना, हे कोणाला जर पटकन बोलले आणि पटकन बोलून जर समोरच्याला राग आला तर काही वेळानंतर यांनाच वाटतं की मी उभं बोललो, मग यांना कसं तरी मनाला त्रास होतो. खूप मायाळू असतात, खूप प्रेमळ असतात, मला फार आवडतात. नऊ नंबरचे जे लोक असतात ते मला फार आवडतात, कारण की यांच्या यांच्याकडून गुण घेण्यासारखा असा आहे की ते सत्यवादी, सत्याला कधीही तोडजोड करत नाही, नाहीच करत ते. त्यांच्या मनाला जर पटलं नाही तर ते कधीच करत नाही, कधीच करत नाही ते. सत्यवादी असता, प्रामाणिक असता, आर्थिक व्यवहार चांगला करतात, पैसा, प्रॉपर्टी सगळ्या गोष्टी असतात. फक्त यांनी यांच्या रागावर कंट्रोल करायला पाहिजे. रागावर कंट्रोल करण्यासाठी यांनी काळे कपडे घालणं बंद करा, भडक कपडे घालणं बंद करा, परत जास्त ताणतणाव घ्यायचा नाही, रामरक्षा स्तोत्राचं पाणी रोज प्यायचं. अशा व्यक्तींची इष्टदेवता आहे मारुतीराया हनुमंत. अशा व्यक्तींनी, ती महिला असेल पुरुष असेल, अशा व्यक्ती महिला असेल पुरुष असेल कोणी असेल, ज्यांची जन्मतारीख नऊ नऊ तारीख असेल, अठरा तारीख असेल आणि सत्तावीस, अशा व्यक्तींची इष्टदेवता आहे ती म्हणजे ती इष्टदेवता जी आहे ती आहे मारुतीराया हनुमंत. यांनी हनुमंताची रोज हनुमान चालीसा म्हटली पाहिजे, मारुती स्तोत्र म्हटलं पाहिजे, महिला असेल तरी म्हणावं, कारण की आणि यांनी लाल कपडा जवळ ठेवला पाहिजे आपल्या. लाल कपडा जवळ ठेवल्याने काय होईल, यांना एक प्रकारची एनर्जी येईल, मनावरचा ताबा राहील. यांचं कसं असतं, यांचं काम सगळे चांगले करतात, ते निर्णय चांगले घेतात, सगळं चांगले घेतात, फक्त बोलण्याने जातात, बोलणं बोलण्याने जातात ते. निर्णय योग्य घेणार, सगळं करणार, पण पटकन असं काही बोलून देता की समोरच्या माणसाला राग येऊन जातो, मग समोरचा माणूस यांच्यापासून दुरावला जातो. पण यांचा यांच्यात काही स्वार्थ नसतो, हे स्वार्थासाठी कधीही बोलत नाही दुसऱ्यांना. दुसऱ्यांचं चांगलं व्हावं, दुसऱ्यांना चांगलं हे व्हावं त्याच्यासाठी हे बोलत असतात, स्वार्थासाठी बोलत नसतात.
अशा व्यक्तींना त्या अशा व्यक्तींनी गाडी चालवताना काळजी घ्यायला पाहिजे. यांची दिशा दक्षिण आहे. यांना गाडी गाडी म्हणजे लोखंड, गाडी गाडीपासून धोका आहे. गाडी असेल, आग असेल, पाणी असेल, उंच टेकडी असेल, तिथून धोका आहे. यांना छातीत धडधड होतं, मन घाबरतं, हातापायाला मुंग्या येतात, काही करावं वाटत नाही, मनामध्ये ताणतणाव जास्त घेता आणि विनाकारण लोकांचा ताणतणाव यांचे हे यांच्या डोक्यावर घेता. ते थोडं त्यांनी कमी करायला पाहिजे. यांचा शुभ दिनांक नऊच नऊ अठरा सत्तावीस या दिनांकापासून यांनी कोणतीही गोष्ट चालू करायला पाहिजे. यांचा शुभवार मंगळवार, लक्षात ठेवा, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार यांचा हा शुभवार आहे. ह्या दिवशी यांनी यांचं काम आहे ते सुरू करायला पाहिजे. आता यांना महत्वाचा सल्ला, यांना सल्ला असंच आहे. आता यांना सल्ला आपण काय देणार आहे की हे सल्ला कोणाचा ऐकत नाही, तरी पण सल्ला सांगतो मी. यांना एकच गोष्ट आहे की यांनी मित्र जोडायचे, अतिमित्र जोडा पण शत्रू जोडू नका. विनाकारण आपण जिथं राहतो तिथं विनाकारण वादविवाद, भांडणं हे करू नका. ठीक आहे, तुमच्यामध्ये मंगळ आहे, तुमच्यामध्ये स्ट्रॉंग आहे, तुम्ही तुमचं डोकं सरकतं, तुम्हाला समजत नाही काय आहे, तुम्हाला सत्यवादी आहात, तुम्ही खरे आहात, पण परिस्थितीनुसार माणसाने बदलायला पाहिजे. पटकन बोलणं आहे ना, आपलं बोलणं थोडं कमी करायला पाहिजे. अति बोलण्यामुळं लोक तुमच्यापासून दूर होता, तुमचे शत्रू वाढतात, तुमचे हितशत्रू जास्त वाढले तर तुम्हाला प्रॉब्लेम होतो. म्हणून थोडं जपून प्रत्येक गोष्ट लोकांना सांगायची किंवा प्रत्येक गोष्ट लोकांना शिकवण्याच्या भानगडीत तुम्ही जाऊ नका. जसं तुम्ही लोकांचं ऐकत नाही तसं काही दिवसानंतर लोक पण तुमचं ऐकणार नाही. म्हणून लोकांना शिकवण्याच्या भानगडीत पडूच नका. तुम्ही आपापलं आयुष्य जगा. तुम्ही लोकांना किती काही सांगितलं, लोक जे करणार तेच करणार. ते कुत्र्यांच्या शेपटीसारखे कोणी लोक ऐकत नाही. जसं तुम्ही ऐकत नाही तसं लोक पण ऐकत नाही. तसंच दुसरं, अतिउत्साहीपणा कमी करावा. अतिउत्साही खूप स्ट्रॉंग असतात ते, त्यांना वाटतं काय करून काय नाही, काय करून काय नाही, एका ठिकाणी स्थिर बसत नाही, चंचल जास्त असतात. त्यांनी थोडा उत्साह आहे ना, थोडा उत्साह थोडा कमी करावा, थोडं शांत राहावं, मौनव्रत धारण करा, आळस कमी करा, रामरक्षा स्तोत्राचं पाणी प्यावं, शांत राहायचं, जास्त कोणाच्या मध्ये बोलायचं नाही. दोन व्यक्ती बोलत असेल तर आपण मध्ये बोलायचं नाही, विचारल्याशिवाय कोणाला सल्ला द्यायचा नाही. अशा व्यक्तींना लक्षात ठेवा, तुम्ही मंगळ स्ट्रॉंग आहे तुमचा, अग्नितत्व आहे तुमचं. तुम्हाला कोणी जर अग्नीवर कसं आपण थोडं रॉकेट टाकलं, अग्नी कसा भडकतो फट, तसं आहे. दुसऱ्यांनी जर तुम्हाला काही गोष्टी तिसऱ्या व्यक्तीबद्दल कोणी सांगितल्या, त्याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय त्या व्यक्तीला बोलू नका, नाहीतर तुमची फसगत होण्याची शक्यता आहे. कानाचं आणि डोळ्याचं आपण बघितल्याशिवाय, आपण समोर बघितल्याशिवाय कधीही प्रतिक्रिया देऊ नका, नाहीतर तुमचे मित्र कमी आणि शत्रू जास्त असतात.
थोडं स्वतःवर कंट्रोल करा. महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं, महादेवाला रोज पाणी टाका, रोज हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र वाचा, रोज रामरक्षा स्तोत्र वाचायचं, त्याचं पाणी प्यायचं, त्यांनी पण खूप ताकद तुम्हाला भेटेल, मन समाधान राहील, मन स्थिर राहील. औदुंबराला प्रदक्षिणा मारा, त्याच्याने तुमची उष्णता कमी होईल. मनामध्ये जो उष्णता आहे, जो राग आहे, जो उत्साह आहे तो थोडा कमी होईल आणि तो चांगल्या कामासाठी वापरला जाईल. तो चांगल्या कामासाठी वापरला गेला पाहिजे. अति लोभ टाळा. लोभ जास्त असतो, हा मित्र हा तो तो अति लोभ टाळा. जास्त कोणाशी जास्त संबंध करायचे नाही, तेवढ्या पुरतं तेवढे संबंध करायचे, कारण की लोक तुमचा फक्त फायदा घेतात, कामापुरतं तुम्हाला वापरून देतील आणि सोडून देतील. अशी लोकांची टेंडन्सी. प्रत्येक व्यवहारामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये व्यवहार आणू नका. असे लोक कसे असतात, मग तेवढ्या पुरतं तेवढंच करतात, नाही मी एवढं करायचं नाही एवढंच करणार. प्रत्येक कामामध्ये व्यवहार आणू नका. कधी कधी मनापासून काम करत जा. नाही समोरचं मला एवढंच देतोय मग मी एवढंच करणार, समोरच्याने एवढं केलं, समोरच्याची बरोबरी करू नका. आपल्या मनाला काय वाटतं, आपण कोणासाठी करतो, कशासाठी करतो, ते आपण बघायला पाहिजे. अशा व्यक्तींनी आई वडिलांवर अशा व्यक्तींचा खूप जीव असतो, अति प्रमाणात जीव. आई वडील मुलगा असो किंवा मुलगी असो, आई वडिलांबद्दल यांच्याबद्दल खूप मनात भीती असते. पण आपला संसार, आपला हे प्रपंच बघून त्यांच्या बायकोंना पण तसंच प्रेमाने करायला पाहिजे. आई आणि वडील आणि बायको हे दोन्ही मेंटेन करायला पाहिजे आपण. अशी व्यक्ती तसं करत नाही. आई वडिलांवर खूप प्रेम करता, बायकोंना त्रास देता, किंवा जर महिला असेल तर ती तिच्या आई वडिलांना जास्त प्रेम करते, नवऱ्याला हेडसांग करते, असं पण होतं. तसं करू नका. आई वडिलांना जसा जीव लावता तसंच आपल्या नवरा असेल, आपली बायको असेल, यांना जीव लावायला पाहिजे. तुम्ही मुलांना जीव लावला पाहिजे. जसे आपले आई वडील दैवत असतात तसेच बायको आपल्यासाठी बाहेरून आली असती, नवरा पण आपल्यासाठी केलेला असतं. म्हणून हे दोघांसाठी, पुरुष आणि महिला दोघांसाठी आहे की आई वडिलांना जसं तुम्ही प्रेम करता तसं बाकी घरामध्ये सगळ्यांना प्रेम करायला पाहिजे. मग त्यांनी काय होतो, संसार सुखाचा होतो. त्यांचं परमार्थ खूप करताय, परमार्थ प्रपंच दोन्हीही चांगले करायला पाहिजे. ताणतणाव जास्त घ्यायचा नाही, कोणाचं <laughs> बोललेलं मनावर लागून घ्यायचं नाही, सोडून द्यायचं. आणि रागावर कंट्रोल करा. यांना हाताला घाम येतो, पायाला घाम येतो, सगळ्या शरीराला घाम येतो. त्यांनी काय करायचं, दिवसातून दोन वेळा आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र घ्या, हळद घ्या, लिंबाचे पाने टाका दर रविवारी किंवा दर दर अमावस्याला.
काळे कपडे घालायचे नाही. यांनी कपडे कोणते घालायचे? पिवळा कलर चांगला आहे यांना, पिवळा, गुलाबी, भगवा स्ट्रॉंग कलर आहे. जास्त भडक कपडे नाही घालायचे, काळे कपडे नाही घालायचे. गाडी चालवताना मन स्थिर ठेवा, दुसऱ्याबद्दल द्वेष भावना मनामध्ये ठेवू नका. हा काय करतो, मी काय करतो, मग दुसऱ्यांना वादविवाद भांडणं सोडून द्या. नामस्मरण याच्यामध्ये जास्त लक्ष द्या, मन स्थिर ठेवा. ही सेवा आपण जर केली तर आपलं मन स्थिर होईल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.